Hello friends, good morning. आज सुद्धा एका छान व्हिडिओला सुरुवात करतीये. खूप दिवसांपासून इच्छा होती की तुम्हा सर्वांना असं टेरेसवर घेऊन यावं आणि छान छान आपली जी झाडं आलेली आहेत ना ती दाखवावी म्हणून. सुरुवातीपासून तुम्ही पाहिलंच होतं की आम्ही माती आणत होतो, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आणत होतो, कुंड्या वगैरे आम्ही स्वतः सेट केलेल्या आहेत आणि रोपं छोटी लावली होती आणि छान मोठी झालेली आहेत. आणि आज खास कारण टेरेस टूरची सांगते, म्हणजे टेरेस टूर करायचा नव्हता, एक गोष्ट करायची होती. म्हणजे आपल्या ना झाडाला खूप छान लिंबू आलेले आहेत, त्याचा हार्वेस्ट आम्ही करणार होतो, म्हणून म्हटलं की त्याचबरोबर छान टेरेस टूर करावी. आणि खूप दिवसांपासून ना तुमच्यापैकी बऱ्याच लोकांची इच्छा होती की पुन्हा हाऊस टूर कर म्हणून आम्ही करतोय. थोडासा आणखीन वेळ हवाय, कारण हाऊस टूरसाठी ना भरपूर वेळ लागणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं की तो व्हिडिओ आहे ना निवांत करावा. पण छोटे छोटे व्हिडिओ मी तुमच्यावर शेअर करतच आहे. तर आम्ही कोणकोणती झाडं लावलेली आहेत ते सुद्धा बघूयात आणि लिंबूचं हार्वेस्ट सुद्धा करूयात. तर असं आहे आपलं हे टेरेस आणि खूप छान छान झाडं वगैरे लावलेली आहेत. चला बघूयात एक एक सगळ्या गोष्टी आम्ही कशा म्हणजे छान सेट केल्यात त्या. तर हा खूप छान असा गझिबो, म्हणजे आम्ही जेव्हा टेरेस असं इमॅजिन करत होतो की कसं असावं, तेव्हा पहिला प्लॅन डोक्यात आला होता की टेरेसवर सुंदर असा गझिबो असावा, म्हणजे पाऊस, पाणी, वारं, उन्हाळा कुठल्याही सीझनमध्ये टेरेसवर बसता येईल. म्हणजे ही आमची इच्छा खरंच खूप वर्षांपूर्वीची किंवा आधीपासूनची होती. चहासाठी आधीच व्यवस्था केलेली आहे इथं, म्हणजे छान सेटअप केलाय. हे टेबल चेअर म्हणाल तर आयक्यामधून आम्ही घेतलेले आहेत. चार चेअर आहेत. एक चेअर आम्हाला कामासाठी खाली हवी होती म्हणून ती आम्ही खाली घेऊन गेलेलो आहोत. पण असं हे आपलं आयक्यामधलं टेबल चेअर. आणि इथं सुद्धा ना लाईट्सचा पॉइंट काढलेला आहे आणि माझी आवडती लाईट सुद्धा इथं लावलेली आहे. <laughs> खूप छान दिसते संध्याकाळी, म्हणजे त्याचा शेप वगैरे पण मला खूप आवडला. आणि मला असं वाटत होतं की थोडे पडदे लावावे म्हणून. हे पडदे आहेत ना ते पिंपरी मार्केटमधूनच आम्ही रेग्युलर जे शॉप असतात तिथूनच घेतले आहेत. पहिलं असं वाटलं की लावून बघूयात पडदे कसा लुक येतोय आणि कसं वाटतंय. छान वाटलं ना, दोन तीन वर्षानंतर आम्ही हे पडदे बदलून दुसरे लावू शकतो, पण सुरुवातीला ना आम्ही हे लावलेले आहेत आणि मला वाटतं एक छान कोझी वाटतं आम्ही इथं बसल्यानंतर ह्या पडद्यांमुळं, नाहीतर नुसता पोल होते ना ते.
हो हो.
तर ओव्हरऑल असं काही ना काही तर आम्ही करतोय अधूनमधून.
छान आहे तो, म्हणजे छान दिसतं पण हे.
<laughs> आणि ही जी रोप दिसतीये ना ती सुद्धा आम्ही विचार करूनच लावलेली आहे. दिसते का? तर ती आम्ही शोधून आणली आहे, म्हणजे युनिक दिसावी हवी अशी.
हो ना.
<laughs> त्याच्यामुळे असं म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीत पण वेळ जातोय आणि मनासारख्या हळूहळू गोष्टी आम्ही करतोय.
हो. सुतळीमध्ये ओलं ते.
तर टेरेस जेव्हा सेट करत होतो ना तेव्हा लाईट्सचे खूप सारे पॉईंट्स आम्ही काढलेले आहेत आणि असा हा लॅम्प सुद्धा लावलेला आहे. मला तर खूप आवडला. प्रत्येक आपल्या बाल्कनीमध्ये असा लॅम्प दिसेल. आणि जेव्हा लाईट्सची म्हणजे खरेदी आपण केली होती तेव्हा सुद्धा छान असा व्हिडिओ केला होता, कुठून आम्ही लाईट्स वगैरे घेतलेल्या आहेत त्या. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे सांगायची होती, हा जो लाईट्सचा पॉईंट आहे ना तो हा पॉईंट म्हणजे हाय व्होल्टेजवाला आपण काढला होता ना, की फ्युचरमध्ये ना जर आम्हाला वॉशिंग मशीन इथं मूव्ह करायचं असेल, कारण आत्ता आहे ना आपण खाली ठेवले बॅकयार्डमध्ये, पण कधी कधी असं होतं की अरे खालून कपडे सगळे आणा आणि टेरेसवर सुकत वगैरे टाका. तर असं वाटलं की इन फ्युचर वाटलं ना इथं आपण वॉशिंग मशीनची व्यवस्था करू शकतो, त्याच्यासाठी आधीच एक असा पॉईंट काढून ठेवलेला आहे. तर आपला हा जो टेरेस आहे ना, तर तीन स्पेस आहेत टेरेसवर ॲक्च्युली. तर हा स्पेस होता ना तो आम्ही असा यूज केलाय गझिबोसाठी. त्याच्यानंतरचा हा स्पेस हा बऱ्यापैकी मोठा आहे आणि आम्ही ना एक खूप छान टेंट घेतलाय. आम्हाला असं खूप वाटत होतं की टेंट आपला असावा आणि टेरेसवर ना उन्हाळ्याच्या सुट्टीत म्हणजे मुलांना सुट्टी असतात ना तेव्हा टेरेसवर वगैरे झोपता यावं म्हणून. कधी कधी चांदण्या बघायला सुद्धा खूप आवडतात, पण चांदण्या फारशा दिसत नाहीत ॲक्च्युली. पण असो टेरेसवरची एक मजा वेगळीच असते आणि आम्ही टेंट आणलाय. तो व्हिडिओ उन्हाळ्याच्या सुट्टीत वगैरे पुन्हा एकदा कधी तर करू आम्ही. सो हा एक स्पेस झाला आणि बॅक साईडला एक छोटा पोर्च आहे, म्हणजे स्पेस आहे. आणि हा एक कॉर्नरचा स्पेस. इथं सध्या तर झाड ठेवलेलं आहे त्यामुळं खूप छान हा कॉर्नर वाटतोय. सुरुवातीला म्हणजे अगदी असं होतं की काहीच नव्हतं इथं.
हं.
सो ह्या झाडामुळं म्हणजे छान शो आलाय. आणि हा जो भाग दिसतोय ना कौलारू, म्हणजे खूप छान दिसतोय ना. याच्या खाली ना पूर्वाची बेडरूम आहे आणि पूर्वाच्या बेडरूमचं सिलिंग सो हाय आहे नाही का, बापरे खूप.
हं.
आपण दाखवू हाऊस टूर मध्ये. आणि इथं आहेत आपल्या पाण्याच्या टाक्या वर, ह्याच्यावर पाण्याचा वगैरे असा काहीच प्रॉब्लेम नाहीये आपल्याला. सो ही एक गोष्ट मला फार आवडली. तर टेरेसवर आम्ही कोणकोणती झाडं लावलेली आहेत ते बघूयात. तर
स्किन आणि हेअरसाठी याचा खूपच उपयोग होतो, ओळखा बरं काय.
तर कोपऱ्यात खूप छान असं कोरफडीचं झाड लावलंय, ह्याच्या म्हणजे खूप उपयोग करत असते अधूनमधून मी. आणि सगळ्यांची आवडती म्हणजे गृहिणींची आवडती गोष्ट असेल कढीपत्त्याचं झाड.
हं.
मला खूप म्हणजे खूप आवडतं, म्हणजे खूप इच्छा होती आधीपासून हा. आणि मी युएस मध्ये सुद्धा खूप वेळा ट्राय केलं होतं, पण त्याचे पानच गळून जायची, म्हणजे तो असा छान अनुभव घेता आला नाही या झाडाचा. अदरवाईज सगळे भाजीपाला आम्ही लावून झालेलं होतं. सो कढीपत्त्याचं झाड. तर आणखीन एक झाड इथं लावलेलं आहे, हे पूर्वाच्या आवडीचं, म्हणजे प्रत्येकानं आपल्या आवडीचे एक एक झाडं लावलेत असं म्हणा तुम्ही. पमेलोचं हे झाड आहे आणि ह्याला अजून असे Fruits आलेले नाहीयेत, येतील तेव्हा येतील, पण म्हणजे हेल्दी आणि छान आलंय हे.
हो.
आपण ना ते गोव्याला गेलो होतो त्यावेळेस अ, तिथल्या एका रिसॉर्टमध्ये ना होते ते तेच आहेत ते पण मला मे बी ना ती क्लिप जर मिळाली ना तर ती क्लिप ॲड करेन याच्यात.
हो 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 आणि त्याला fruits सुद्धा खूप आले होते. नक्की नक्की, हो हो आहे, व्हिडिओमध्ये आपण टाकले होती.
हो हो
तर ज्याच्यासाठी म्हणजे आजचा हा व्हिडिओ आहे ते म्हणजे आपलं छान असं लिंबूचं झाड. अरे हो, वाऱ्यामुळे पडलं बघ लिंबू. हा हा
हो, आलेत पण.
हो, खूप लिंबू आले. आपण पिवळे आज लिंबू सगळे काढून घेऊ.
हो हो, बरेच आलेत.
खूप म्हणजे आता पानं सुद्धा हिरवी आहेत आणि लिंबू सुद्धा हिरवे, त्यामुळे माहित नाही किती दिसत आहेत लिंबून झाड ना. बघ ना इथं हा शॉट घे एकदमच.
हो हो हो
एकाच म्हणजे ह्याला पाच पाच आहे ते बघ.
हो, बरेच आहेत.
हम्म? हो, खूप छान.
हं.
तर चला याचे पिवळे लिंबू जे आहेत ते हार्वेस्ट करू आपण. आणि त्याच्यानंतर हा हा चिकूचं झाड <laughs> खूप मोठं आलंय आता.
हो, चिक्कूचं झाड बरंच मोठं झालंय.
हो
त्याला चिक्कू अजून फारसे आले नाहीत. आता रिसेंटली ना फक्त हा एक इथं दिसला.
हो ना, छोटूवाला हा दिसतोय.
हो. आणि हां, म्हणजे हे कळ्या येतात त्याला, पण चिक्कू अजून जास्त असे लागले नाही आहेत.
हो हो, पण हेल्दी आहेत सगळी झाडं, म्हणजे छान आहेत, व्यवस्थित आपले आलेत झाडं.
येस. हो, राईट.
आणि आणखीन एक खूप लोकांची इच्छा होती आपल्या ह्या खाऊच्या पाना म्हणजे खाऊच्या पानाविषयीची, तर तू सांगशील आता हे आपण कसं लावलं होतं?
नागवेल पण म्हणतात त्याला. तर आपल्याकडे दोन व्हरायटी आहेत.
हो हो, एक खाली कोपऱ्यात लावली आहे बॅकयार्ड.
एक वर आहे इथं आणि एक खाली आहे. आणि याची पानं खूप मोठी येतात. पूर्वाला खूप आवडतं हे.
हो हो हो, खूप मोठी आहे.
तर याची पानं म्हणजे अशी खूप म्हणजे खूप मोठी येतात. तर अ, याची एक काडी मिळालेली आणि खालचं जे झाड होतं त्याची पण एक काडी मिळाली.
हो ना.
मला सुद्धा ना.
तर कसा लावला म्हणजे विचारत होते अरे सगळे ना, आपल्याला बऱ्याच व्हिडिओमध्ये विचारत असतात कसं लावलं.
ओ बरं बरं. काही नाही, मी हे याची काडी अ, लावलेली आणि याची काडी जर तुम्ही बघितली ना तर मोस्टली ना ह्याला असं मुळ्या येतच असतात.
हो
म्हणजे जसं जसं हे ग्रो होतं ना तसं तसं ह्याला मुळ्या येतात.
हो
तर ही फक्त काडी लावली तर ते ग्रो होतं. आणि तुला मध्ये माहिती आहे का, मी याची कटिंग केलेली आणि हे जे एक्स्ट्राचं काडी जे होती ना ती खालच्या आपल्या सगळ्यात खाली जे हे आहे ना आपलं बॅकयार्डमधला कॉर्नरचा, तर तिथं लावलं आहे मी ते.
हो हो हम्म. हा, बॅकयार्ड मधलं कॉर्नरचा. हा.
बघूया तिथं क कितपर्यंत येतं ते.
हम्म, हम्म. हो, कारण तिथं ऑलरेडी खूप फुलांची झाडं लावलेली आहेत आपण.
झाडं लावलेत. Right right.
आणि मला वाटतं ह्याला म्हणजे फारशी काळजी घ्यावी लागली नाही आम्हाला ना, ते छान येते आपलं.
नाही, हो हो. येस.
नाही तर बरीच झाडं आहेत ना, आम्हाला असं वाटतं की अरे त्याची काळजी घ्यावी किंवा पण ह्याची नाही.
बरोबर.
म्हणजे साधा एक क्वेश्चन होता की कसं लावलं बाबा, तर काही नाही, एक छोटंसं म्हणजे पान त्याला देटा देटवालं जे पान होतं ना ते मातीत असं लावलं होतं आणि हळूहळू ते छान आलं.
हो. काडी त्याची, हां, येस.
हो काय.
हो.
आणि आमचा असा प्लॅन होता की तुम्हाला दिसत असेल इथं आम्ही असं दोरी बांधली आहे ही, तर पूर्ण असा पाण्याचा वेल आम्ही ना करू.
हं.
म्हणजे आता सध्या तर प्लॅन नाहीये की हे शिफ्ट वगैरे कुठं करायचा, सध्या राहू दे.
नाही, नाही. हां, इथंच ठेवाय.
चांगलं आलंय ना झाड, उगाच मूव केली की अजून त्याचं हे होतं. मला असं वाटत होतं की कोपऱ्यामध्ये आपली खूप जागा आहे ना, पूर्ण पान त्या कोपऱ्यात करावा.
हो. नाही, नाही. हो.
आणि नंतर म्हटलं जाऊ दे, इतकं छान आलंय ना, आम्हाला हलवायचं नाहीये हे.
हो.
आणि आज म्हणजे दोन तीन दिवसातून एकदा ना घरी पानाचा असा बेत असतो डिनर नंतर.
हो.
<laughs> आणि त्याचबरोबर आणखीन हा भाग छान वाटावा म्हणून ना अशी दोन झाडं लावलेत या इथे आणि त्या कोपऱ्यामध्ये. म्हणजे इथं होतं ते, आम्ही त्या कोपऱ्यामध्ये आत्ताच रिसेंटली लावलेलं आहे. आणि साईडला दोन गुलाबाची झाडं लावलेत कुंड्यांमध्ये.
येस.
सो असं हे आपलं टेरेस खूप दिवसांपासून म्हणजे दाखवायचं होतं आणि आज तो योग आला ऍक्च्युली.
हं.
चला तर आपण छान असे लिंबूचा हार्वेस्ट करूयात. प्लेट आणली होती, कुठे ठेवली बघते. आणि मी खूप खुश आहे कारण हे पहिलं हार्वेस्ट आहे म्हणजे आपल्या लिंबूच्या झाडांचं. आणि नेहमी मी म्हणते म्हणजे आपण जी प्रेमानं झाडं लावतो आणि त्यातून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी मिळतात ना, त्या खरंच खूप आनंददायी असतात, आनंद देऊन जातात.
राइट. हं. नाईस.
ठसठशीत रसरशीत हा कलर तर खूप छान आहे.
हो. इथे आहे का?
कुठे? हा
अ, वर आहे काय? तुला येईल का हाताला? थांब.
नाही मग काट टोचतायत. <laughs> खूप वर आहे, सावकाश. खूप सारे लिंबू आहेत ऍक्च्युली.
अजून बरेच आहेत. भरपूर आहेत.
हो
दिस कळत नाहीत की हां.
हो, एकदम आत आत असे आलेत.
बरेच आहेत.
खूप आहेत इथं तर एकदम सात आठ आहेत एकदम. आपल्या झाडाचे काढलेले आहेत ना, देवासमोर ठेवते अगदी दोन मिनिटांसाठी का असे ना, मी ठेवत असते, मला ते छान वाटतं, समाधान वाटतं त्यामुळं. आणि छान लिंबू निघाले ना. अरे मला कढीपत्ता पण पाहिजे होता. हा बस बस दोनच.
ओके.
फ्रेश असेल ना छान वास येतो तडक्यात घातला की.
हं.
येस, आणखीन एक.
घे.
Gardening करणं म्हणजे एक प्रकारचं मेडिटेशनच आहे आणि या सगळ्या गोष्टीत आम्हाला आनंद मिळतो. सुरुवातीला म्हणाल तर खूप कष्टानं ही सगळी झाडं लावलेली आहेत. माती आणणं, खत आणणं, सगळं मिक्स करणं, कुंड्यांमध्ये भरणं, नर्सरीमधून रोप आणणं आणि त्याची काळजी घेणं, यामध्ये खूप आमचा वेळ जायचा. खूप कमेंट्सही आल्या होत्या की हे कष्टाचं काम तुम्ही कशाला करताय, माळी येतो आणि ते सगळं आपल्याला छान करून देतो. पण आम्हाला या गोष्टी करायची सवय आहे आणि आनंद मिळत असल्यामुळे आम्ही स्वतःच या सगळ्या केल्या होत्या.
आणि ह्या सगळ्या गोष्टीला खूप मेहनत लागते. उन्हाळ्यात जास्त म्हणजे पाणी घालावं लागतं. अगदी दोन दिवस म्हणजे दोन दिवसातून एकदा ठीक आहे.
एक दोन दिवसाआड.
हां, दोन दिवसातून. पण अगदी तीन चार दिवस म्हणजे ह्या वेळेला उन्हाळा पण होता, झाडं खूप म्हणजे अशी हे व्हायची, ड्राय व्हायची, पानं गळून पडायची, वाळायची. त्यामुळे ह्या उन्हाळ्यात बऱ्यापैकी म्हणजे त्रास झालाच होता <laughs> झाडांना सांभाळण्याचा. पण तरी ना झाडांमध्ये असा एकदम छान जीव असतो ना, पाणी वगैरे घातलं, काळजी घेतली की पुन्हा छान फुलतात ती. खालचं पानाचं झाड मला दाखवायचंय, पाऊस पडतोय. पानाचं झाड मला दाखवायचं आहे. आम्ही गोव्याला गेलो होतो ना, पूर्ण वाळून गेलं होतं आणि अगदी एखाद दुसरं पान होतं, ते पण वाळलेलंच होतं.
हो.
आणि आता पुन्हा ते झाड ना छान हिरवगार झालेलं आहे आणि भरपूर पानं वगैरे आलेत. तर अशी होती आपली टेरेस गार्डन आणि टेरेसवर आम्ही थोडीफार जी काही सजावट केलेली आहे ती. आपल्याला या घराला अजून दोन बाल्कन्या आहेत, तिथं सुद्धा आम्हाला खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत, पण त्या आम्ही हळूहळू करू. आणि बॅकयार्डमध्ये सुद्धा फुलापानांची झाडं लावलेली आहेत, ती पण हळूहळू छान येत आहेत. सो येस, आजचा हा टेरेस टूर म्हणा, हा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. आताच व्हिडिओचा एंड केला आणि पाऊस सुरू झालेला आहे. <laughs>